स्वप्न ते नव्हे जे झोपल्यानंतर पडतात, स्वप्न ते नव्हे जे झोपल्यानंतर पडतात, खरे स्वप्न ते असतात जे पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला झोपूच देत नाही. अशाच एका ध्येयवेड्या शेतकऱ्याची यशोगाथा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यांचं नाव आहे हनुमंत पाटील. या शेतकऱ्याने अगदी माळरानावरती, जिथं गवतसुद्धा उगवत नाही अशा ठिकाणी एकरी 10 लाख रुपये उत्पन्न देणारी केशर आंब्याची बाग फुलवली. चला तर पाहूया त्या शेतकऱ्याची यशोगाथा.
नमस्कार, मी महेश पाटील, शिवम नर्सरी, पुणे. मी हनुमंत पाटील यांच्या बागेवरती आता उभा आहे. ही बाग आपण साधारण लागवड करून 2.5 वर्षे पूर्ण झाली. 2.5 वर्षात ह्या बागेला जे काही आपण मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनातून योग्य रोपांची निवड, योग्य जमिनीची निवड आणि मार्गदर्शन, ह्या मार्गदर्शनातून ही जी बाग फुललेली आहे, तर ही साधारण एकरी 10 लाख उत्पन्न देणारी बाग आपण म्हणू शकतो. कारण पहिल्या 2.5 वर्षातच ह्याला जी फळाची सेटिंग आहे, ही सेटिंग आपण पाहू शकता. प्रत्येक झाडावर साधारण 30-40 30-40 फळाची सेटिंग आत्ता सध्या आहे. साधारण आपण ॲव्हरेज जरी पकडलं एक 30 फळं आणि 250-300 ग्रामचं एक फळ आहे, तर ह्या पद्धतीने जर बघितलं तर एका झाडापासून 10 किलोचं उत्पन्न आणि 1000 झाडं, तर एकरी 1000 झाडापासून 10 टन उत्पन्न आणि प्रति किलो 100 रुपयाचा भाव, अशा पद्धतीनं जर बघितलं तर अगदी या माळरानावरती एकरी 10 लाखाचं उत्पन्न निघू शकतं. हे आता ह्या बागेला बघितल्यानंतर आपल्याला निश्चितच सांगता येईल.
हां, तुम्ही हात लावून मोजा एक एक.
मोजलं. 1, 2, 3, 4,
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23,
24, 25, 26, 27, 28, 29, 30.
प्रत्येक झाडावरती 30 ते 40 फळांची सेटिंग. शेतकरी आधुनिक झाला पाहिजे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांच्या माहितीसाठी असे नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी अपलोड करत असतो. त्यामुळे आमचे चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व ही माहितीपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका.
हनुमंत पाटील यांनी अगदी उजाड माळरानावरती एकरी 10 लाख रुपयांचं अग्रणी उत्पन्न देणारी बाग कशी फुलवली हे प्रत्यक्ष त्यांच्या मुलाखतीतून पुढे पाहूया.
मी हनुमंत वसंत पाटील, मुक्काम पोस्ट जायवान, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. तरी मी 1 एकर केशर आंब्याची लागण केलेली आहे. 4 ऑक्टोबर 2019 रोजी शिवम नर्सरी पुणे यांच्याकडून 1010 रोपे 1 एकरमध्ये सघन पद्धतीनं लागण केलेली आहे. तरी आत्ताचे हे जे उत्पन्न आहे हे 2.5 वर्षे पूर्ण झालेले आहेत. बाग ही फळावर आलेली आहे. या 2.5 वर्षात म्या जी वापरलेली जी खतं, रासायनिक खताचा कमी प्रमाणात उपयोग करून जी सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे. तसेच शिवम नर्सरी यांच्याकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन करून जे मोलाचे सहकार्य मिळालेले आहे. तसेच या फळाला सर्वसाधारणपणे 100 रुपये भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. तरी हे उत्पन्न पहिल्या 2.5 वर्षात मिळाल्यामुळे खूप आनंद वाटतो. तरी शेतकऱ्यांना माझा सल्ला आहे की शिवम नर्सरी पुणे यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावे. तसेच त्यांनी लागणीपासून ती एक्सपोर्टपर्यंत मार्गदर्शन करतात. तरी आपल्याला एकरी सघन पद्धतीमध्ये एक 10 लाखापर्यंत उत्पन्न मिळण्याची अपेक्षा पुढील कालावधीत आहे.